नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्यात प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीपासाठीही राबवण्याचा राज्य सरकारचा निर्णय. सलग 15व्या महिन्यात डाळींच्या चलन फुगवट्याचा दर 2 अंकी, केंद्र सरकार परिस्थितीबाबत दक्ष. देशातल्या अपूर्ण अवस्थेतल्या 89 सिंचन योजना येत्या 4 वर्षात पूर्ण करणार, केंद्रीय कृषीमंत्री. दिवाळखोर उद्योगपती विजय मल्ल्या यांच्याविरोधात विशेष न्यायालयाकडून अजामीनपात्र वॉरंट जारी. सिंचन आणि वीज निर्मितीसाठी पाण्याचा मोठ्या प्रमाणावर वापर होत असल्यामुळे कोयना धरणातल्या पाणीसाठ्यानं गाठला तळ. आणि पूर्व भारतात उष्णतेची लाट, विदर्भ आणि मराठवाड्यातही पारा चढा राहण्याचा हवामान विभागाचा अंदाज. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. यंदाच्या खरीप हंगामापासून प्रधानमंत्री पीक विमा योजना राज्यात राबवण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या आजच्या बैठकीत घेण्यात आला. नैसर्गिक आपत्ती, कीड, रोग आणि अन्य कारणांमुळे होणाऱ्या पिकांच्या नुकसानीपासून शेतकऱ्यांना दिलासा देण्याच्या दृष्टीनं ही योजना महत्त्वपूर्ण आहे. शेतकऱ्यांच्या हप्त्यापोटी राज्य सरकार आणि केंद्र सरकार प्रत्येकी 2000 कोटी रुपये भरणार आहेत. तर शेतकऱ्यांना खरीप हंगामासाठी 2%, रब्बी हंगामासाठी 1.5% आणि व्यापारी पिकांसाठी 5% दरानं विमा हप्ता निश्चित करण्यात आला आहे. राज्यात वितरित होणाऱ्या मद्याच्या बाटल्यांवर ट्रॅक अँड ट्रेस सुविधेसह होलोग्राम लावण्याचा निर्णयही आज झाला. अवैध आणि बनावट मद्य विक्रीला आळा घालून महसुलाची गळती थांबवण्यासाठी, त्याचप्रमाणे मद्याची प्रत आणि वैधता चटकन ओळखण्यासाठी बाटलीच्या बुचाजवळ होलोग्राम लावण्यात येणार आहे. देशभरात मार्च महिन्यातही डाळींचे दर चढेच राहिले असून सलग 15व्या महिन्यात डाळींच्या चलन फुगवट्याच्या दरानं दुहेरी आकडा कायम ठेवला आहे. आज जारी झालेल्या घाऊक किंमत निर्देशांकानुसार चलन फुगवट्याचा दर 17व्या महिन्यात उणे असला तरीही डाळी मात्र याला अपवाद ठरल्या आहेत. मार्च महिन्यात डाळींचा दर 34.45% इतका होता. डाळींच्या किमती सतत चढ्या असून सरकारनं या विषयावर योग्य ते धोरण आखावं अशी प्रतिक्रिया ॲसोचॅमनं दिली आहे. सरकार डाळींच्या किमतीवर लक्ष ठेवून आहे. गेल्या महिन्याभरात किरकोळ बाजारात डाळींच्या किमती 83 ते 177 रुपये किलो अशा स्थिर होत्या, असं ग्राहक विभागाचे सचिव सी विश्वनाथ यांनी म्हटलं आहे. सरकारनं 50,000 टन डाळींचा साठा केला असून डाळींचे दर नियंत्रणात ठेवण्यासाठी राज्यांनी वेळेत डाळीची मागणी करावी, त्यांना आवश्यकतेनुसार पुरवठा केला जाईल, असं केंद्र सरकारनं म्हटलं आहे.
मराठवाड्यातली दुष्काळी परिस्थिती पाहता आगामी 5 वर्षात या भागात नव्या साखर कारखान्यांना परवानगी न देण्याचा प्रस्ताव सरकारच्या विचाराधीन आहे, अशी माहिती कृषी आणि महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी दिली. मुंबईत आज झालेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. मराठवाड्यात उसाला ठिबक सिंचन सक्तीचं करण्याच्या प्रस्तावावरही सरकार सकारात्मक विचार करत आहे, असं त्यांनी सांगितलं. लातूर जिल्ह्याचा दौरा करताना हॅलिपॅडसाठी पाणी वापरल्याच्या टीकेवर उत्तर देताना खडसे यांनी सांगितलं की आवश्यक असल्यामुळेच ते पाणी वापरलं गेलं होतं. लातूरला लक्षावधी लिटर पाणीपुरवठा केला जात असताना वेळेचं नियोजन करण्यासाठी वापरलेलं पाणी हा मुद्दा प्रसारमाध्यमांनी ताणून धरला, अशी टीका खडसे यांनी केली. देशातल्या अपूर्ण अवस्थेतल्या 89 सिंचन योजना येत्या 4 वर्षात पूर्ण केल्या जातील, अशी माहिती केंद्रीय कृषी मंत्री राधामोहन सिंह यांनी दिली आहे. ठाणे जिल्ह्यात वेहेळ इथं आयोजित कृषी ग्रामसभेत ते आज बोलत होते. या वर्षात 23 सिंचन प्रकल्प पूर्ण होणार असून त्यासाठी 20,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे, असंही त्यांनी सांगितलं. प्रधानमंत्री ग्राम सिंचन योजनेअंतर्गत देशातल्या प्रत्येक जिल्ह्याचा सिंचन आराखडा तयार करण्याचं काम सुरू झालं असून आतापर्यंत 335 जिल्ह्यांचे आराखडे तयार झाले आहेत, असंही ते म्हणाले. 21 ते 24 एप्रिल या कालावधीत ठिकठिकाणी होणाऱ्या ग्रामसभांना उपस्थित राहून योजनांची माहिती करून घ्या, असं आवाहन सिंह यांनी केलं आहे. देशातल्या प्रत्येक गावाला 80 लाख रुपये देण्याचा निर्णय सरकारनं घेतला आहे. या रुपयांचा योग्य विनियोग करा, असं राधामोहन सिंह यावेळी म्हणाले. IDBI बँकेकडून घेतलेल्या कर्जाचा दुरुपयोग केल्याप्रकरणी मुंबईच्या विशेष न्यायालयानं उद्योगपती विजय मल्ल्या यांच्याविरोधात अजामीनपात्र वॉरंट जारी केलं आहे. काळा पैसा आणि आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी सुनावणी करणाऱ्या PMLA अर्थात हवाला प्रतिबंधक कायदाविषयक न्यायालयानं आज हा निर्णय दिला. आतापर्यंत 3 वेळा समन्स बजावूनही मल्ल्या न्यायालयात हजर न राहिल्यामुळे त्याच्याविरोधात अजामीनपात्र वॉरंट बजावावं अशी मागणी सक्तवसुली संचालनालयानं न्यायालयात केली होती. दहशतवादाचा मुकाबला करण्यासाठी जागतिक समुदायानं दुटप्पी भूमिका सोडली नाही तर त्याचे गंभीर परिणाम होतील, असा इशारा परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी दिला आहे. दहशतवादाच्या जाळ्याविरोधात कठोर जागतिक कारवाईची गरजही त्यांनी व्यक्त केली. भारत, रशिया आणि चीन या देशांच्या परराष्ट्र व्यवहार मंत्र्यांच्या बैठकीत त्या आज मॉस्को इथं बोलत होत्या. जैश ए मोहम्मदचा म्होरक्या आणि पठाणकोट हल्ल्याचा सूत्रधार मसूद अझहर याला संयुक्त राष्ट्रसंघानं दहशतवादी घोषित करावं यासाठी भारताच्या प्रयत्नात चीननं खोडा घातला आहे. हा मुद्दा स्वराज यांनी चीनचे परराष्ट्र व्यवहार मंत्री वँग यी यांच्याबरोबरच्या द्विपक्षीय बैठकीत ठळकपणे उपस्थित केला. त्या पार्श्वभूमीवर स्वराज यांनी हे वक्तव्य केलं आहे.
घुसखोरीच्या घटना, सीमारेषेजवळचा तणाव कमी करण्याच्या दृष्टीनं संबंधित कराराची अंमलबजावणी या मुद्द्यांवर संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर आणि चीनचे संरक्षण मंत्री जनरल चँग वाक्यान यांच्यात बीजिंग इथं चर्चा झाली. चीनबरोबरच्या संबंधांना भारत सर्वोच्च प्राधान्य देत असून हे संबंध अधिक विकसित करण्यासाठी कटिबद्ध असल्याचं संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी म्हटलं आहे. पर्रीकर 5 दिवसांच्या चीन दौऱ्यावर गेले आहेत. पर्रीकर यांच्या भेटीनं धोरणात्मक परस्पर विश्वास अधिक वृद्धिंगत होईल अशी आशा चँग यांनी व्यक्त केली आहे. याआधी चीनच्या लष्करी मुख्यालयात पर्रीकर यांचं स्वागत करण्यात आलं. चीनचे पंतप्रधान ली केक्वियांग यांचीही पर्रीकर भेट घेणार आहेत. आर्थिक समावेशनाला केंद्र सरकारचं सर्वोच्च प्राधान्य असल्याचं केंद्रीय वित्त राज्यमंत्री जयंत सिन्हा यांनी म्हटलं आहे. मुंबईत आज आयोजित 8व्या बँकिंग आणि वित्तीय परिषदेत ते बोलत होते. सरकारनं यादृष्टीनं योग्य धोरणं आखली आहेत, तसंच समाजातल्या वंचित घटकांपर्यंत थेट आर्थिक लाभ पोहोचवण्यात आलेले अडथळे गेल्या 2 वर्षात दूर केले आहेत, असं सिन्हा म्हणाले. NPA म्हणजेच अनुत्पादक मालमत्तेच्या प्रश्नावर बोलताना ते म्हणाले की रिझर्व्ह बँकेसोबत हा प्रश्न सोडवण्यासाठी चर्चा सुरू आहे. त्याशिवाय थेट परदेशी गुंतवणूक वाढवणं, तंत्रज्ञानाच्या मदतीनं थेट लाभार्थ्यांपर्यंत अनुदानाची रक्कम पोहोचवणं अशा उपाययोजना सरकारनं केल्याचं त्यांनी सांगितलं. भारतीय स्टेट बँकेच्या अध्यक्ष अरुंधती रॉय ह्या देखील कार्यक्रमाला उपस्थित होत्या. डान्स बार संबंधी दिलेल्या निर्देशांचं पालन न केल्याप्रकरणी सर्वोच्च न्यायालयानं आज राज्य सरकारला फटकारलं. अटींची पूर्तता करणाऱ्यांना डान्स बारचे परवाने 14 दिवसात द्यावेत असे आदेश न्यायालयानं 2 मार्चला दिले होते. मात्र राज्य सरकारनं आदेशांची अंमलबजावणी न केल्यामुळे न्यायालयानं सरकारची कानउघडणी केली. दुष्काळग्रस्त लातूर इथं पाण्याच्या पातळीची चाचणी करण्याचे आदेश देण्यात आले असून भूजल मंडळाच्या माध्यमातून उत्खनन प्रक्रिया सुरू करणार अशी माहिती केंद्रीय जलसंधारण मंत्री उमा भारती यांनी दिली आहे. नागपूर इथं आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत त्या बोलत होत्या. दुष्काळग्रस्तांसाठी राज्य सरकार ज्या योजना बनवेल त्यात आम्ही सहकार्य करू अशी ग्वाही त्यांनी दिली. विदर्भातले बावनथळी आणि लोअर वर्धा सिंचन प्रकल्प 2017मध्ये तर गोसी खुर्द प्रकल्प 2020 पर्यंत पूर्ण केला जाईल असं उमा भारती म्हणाल्या. राज्यातल्या 6 नगरपंचायती आणि 1151 ग्रामपंचायतींच्या निवडणुकीचे निकाल आज जाहीर झाले. सिंधुदुर्गातल्या बहुचर्चित कुडाळ नगरपंचायतीवर काँग्रेसनं आपलं वर्चस्व कायम राखलं आहे. नगरपंचायतीच्या 17 जागांपैकी काँग्रेसला सर्वाधिक 9 जागा मिळाल्या, तर माढा, मोहोळ आणि माळशिरस नगरपंचायतीवर सत्ता असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसला मात्र धक्का बसला आहे. माढा नगरपंचायतीच्या एकूण 17 पैकी 11 जागा भाजपा पुरस्कृत साठे गटाला, राष्ट्रवादी काँग्रेसला 4 तर काँग्रेस आणि अपक्षांना प्रत्येकी 1 जागा मिळाली आहे. मोहोळ नगरपंचायतीवर सर्वाधिक 6 जागा शिवसेनेला मिळाल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसला 4 तर भाजपा आणि काँग्रेसला प्रत्येकी 2 जागा मिळाल्या आहेत.
माळशिरस नगरपंचायतीचे सर्व निकाल जाहीर झाले असून तुकाराम देशमुख गट आणि संजीवनी पाटील गटानं प्रत्येकी 5 जागांवर विजय मिळवला आहे. उस्मानाबाद जिल्ह्यातल्या लोहारा नगरपंचायतीत शिवसेनेला 9, राष्ट्रवादी काँग्रेसला 4, काँग्रेसला 3 आणि अपक्षांना 1 जागा मिळाली आहे. सातारा जिल्ह्यातल्या लोणंद नगरपंचायतीवर राष्ट्रवादी काँग्रेसनं आपली सत्ता कायम ठेवत 8 जागांसह वर्चस्व मिळवलं आहे. काँग्रेसला 6, भाजपला 2 तर अपक्ष उमेदवाराला 1 जागा मिळाली आहे. औरंगाबाद महानगरपालिकेतल्या देवळाई वॉर्डात काँग्रेस तर सातारा नवीन वॉर्डात भाजपचे उमेदवार विजयी झाले आहेत. नंदुरबार जिल्ह्यात 197 ग्रामपंचायतीच्या निवडणुकीची मतमोजणी आज शांततेत झाली. सुमारे 2148 उमेदवार यावेळी विजयी घोषित करण्यात आले. काही जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्यांच्या पोटनिवडणुकीचे निकालही आज जाहीर झाले. आदिमानवापासून ते आत्ताच्या विज्ञान तंत्रज्ञान युगातल्या मानवी संस्कृतीचा आलेख जगापुढे येतो तो ऐतिहासिक वास्तू आणि स्मारकांमधून. इतिहासाची वर्तमानाशी सांगड घालताना संस्कृतीचं आदानप्रदान व्हायला सहाय्यकारी ठरतात ती वारसा स्थळं. भारतीय स्थळांना जागतिक वारसा स्थळांचा दर्जा लाभला आहे. प्रेक्षणीय ताजमहालापासून ते हम्पीच्या भग्नावशेषापर्यंत 32 स्थळांचा समावेश या वारसा यादीत आहे. आजच्या जागतिक वारसा दिनानिमित्त या संदर्भात अधिक चर्चा करण्यासाठी वारसा अभ्यासक भरत गोठोसकर आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार, 9:30च्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
जागतिक वारसा दिन हा सुरू कसा झाला, साजरा करायला याची सुरुवात कशी झाली?
कहाणी 50च्या दशकामधली आहे. म्हणजे जेव्हा इजिप्तमध्ये आस्वान डॅम बांधत होते आणि तेव्हा असं झालं की खूपशी देवळं जी जुनी इजिप्तमधली महत्त्वाची वास्तू होत्या त्या पाण्याखाली जाणार होत्या, कारण पाणी वरती येणार होतं हे बांधण्यात. आणि इजिप्तने काही देशांना एक साकडं घातलं की हे आमच्या वास्तू वाचवा, आणि 50 देश एकत्र आलेत आणि त्यांनी त्या वास्तू वाचवल्यात, म्हणजे त्या तिकडून काढून दुसरीकडे नेऊन विस्थापित केल्यात वरच्या ह्याच्यात, पाण्याहून वरती. आणि त्याकरता एक मुवमेंट म्हणतो, चळवळ चालू झाली जगभरामध्ये आणि युनेस्कोनी त्याचं दायित्व केलं की जगामध्ये अशा ज्या महत्त्वाच्या साईट्स आहेत त्याच्यावरती आपण एक नियंत्रण ठेवलं पाहिजे. आणि आता जगामध्ये मला वाटतं हजारोहून जास्ती अशा वास्तू आहेत जिकडे हे वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणून डिक्लेअर केले. आणि तुम्ही आता सांगितलं की हिंदुस्थानामध्ये 32 आहेत, तर जगामध्ये मला वाटतं हिंदुस्थान 7व्या क्रमांकावरती आहे, इटली नंबर 1 वरती आहे आणि हिंदुस्थान 7व्या क्रमांकावरती आहे असं.
32. अच्छा, बरोबर.
आणि लोकांपर्यंत हे पोचलं पाहिजे, वारसा हेरिटेज काय आहे हे लोकांना कळलं पाहिजे. ह्याच्याकरता डेज, वेगवेगळे डेज ठेवले असतात. अँटी टोबॅको डे असतो, हे विमेन्स डे असतो, तसा हा एक डे ठेवलेला आहे युनेस्कोनी. म्हणजे त्याच्यामुळे लोकांना कळतं की वारसा काय आहे आपला असं.
बरोबर. अर्थात ही वारसा यादी नेमकं कोण तयार करतं
यादी म्हणजे असं असतं की हां नक्की सांगतो.
आणि कशा प्रकारे केली जाते?
International Convention of Monuments and Sites अशी एक संस्था आहे जी युनेस्कोच्या खालतीच आहे आणि जगभरातील सगळे देश आपल्या एक टेंटेटिव्ह लिस्ट बनवते, म्हणजे असं एक फनेल बनवलेलं असतं की त्याच्यावर साईट्स, नव्या नव्या साईट्स अप्लाय करतात की ही आमची वास्तू आहे, ही बघा, आम्हाला वाटतं ह्याचं संवर्धन झालं पाहिजे.
ओके.
आणि मग ते एक एक करून बघत असतात आणि 10-15 वर्ष जातात ते बघण्यामध्ये आणि त्याच्यातून मग एखादी साईट सिलेक्ट होते आणि मग त्याच्याकरता एक फंडिंग दिलं जातं असं ते. आणि ती जेव्हा लिस्टिंग होते तेव्हा त्या त्या देशाने त्याच्याकरता झटलं पाहिजे की आपली यादीत आलं पाहिजे, असं ह्याच्याकरता झटावं लागतं आणि त्याच्याकरता एक स्पेशल ॲप्लिकेशन द्यावे लागतात आणि त्याच्याकरता म्हणजे खूप मोठी प्रोसिजर आहे ती.
अच्छा.
असं केल्यावर तिथे एक दशक तरी जातं त्याच्यामध्ये.
बरं.
असं
फंडिंग कोण देतं आणि ते कशासाठी असतं, म्हणजे हे पैसे?
युनेस्कोच देतं, युनेस्को पण देतं, प्रायव्हेट फंडिंग सुद्धा येतात ह्याच्याकरता की म्हणजे कारण ते सर्टिफिकेशन सारखं आहे की ही वास्तू खरंच महत्वाची आहे, पूर्ण ह्युमन रेस करता ही महत्वाची वास्तू आहे आणि त्याच्याकरता त्याचं संवर्धन झालं पाहिजे, त्याकरता फंडिंग स्वतःहूनच येतं.
हां. ओके. अच्छा. काय म्हणजे निकष काय असतात की अमुक एका स्थळाचा या यादीमध्ये समावेश करण्याचे?
<laughs> निकष तर केवढं तरी आहेत, पण दोन मेन कॅटेगरीज आहेत त्याच्यामध्ये. एक म्हणजे मॅनमेड, म्हणजे आपण बनवलेली वास्तू जी आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की ही masterpiece of human genius creative असं एक असलं पाहिजे की त्याच्यामुळे म्हणजे ती जर वास्तू नसली तर त्याच्यानंतर आपल्याला आपला एक वारसा निघून जाईल, आपल्याला कळणार नाही की आपलं इव्होल्युशन कसं झालंय त्याच्यापासून, त्याच्याकरता त्याचं महत्व असतं.
हे होतं कधीतरी आपल्याकडे. हां.
आणि दुसरं प्रकार असतो नैसर्गिक, म्हणजे नद्या असतील, पर्वत असतील जे एकदम वेगळे आहेत आणि ज्याच्यामध्ये बायोडायव्हर्सिटी म्हणजे जैविक विविधता म्हणतो आपण, ती जिकडे आहे अशा ह्याचं संवर्धन झालं पाहिजे, ह्याच्याकरता खूप काम होतं या वर्ल्ड हेरिटेज साईट्समुळे, असं आहे.
विविधता आहे. अच्छा. मग आता तुम्ही म्हणालात की तुम्हाला स्वतःला ते सांगावं लागतं की हे आमच्याकडे असं असं आहे म्हणून, तर आपल्याकडे अशी महाराष्ट्रात किती अशी ठिकाणं आहेत?
खरं आहे.
आणि
ऑलरेडी वर्ल्ड हेरिटेज साईट्स आपल्याकडे 5 आहेत, म्हणजे मुंबई आणि मुंबईच्या जवळ 2, म्हणजे एलिफंटा आणि छत्रपती शिवाजी टर्मिनस, नंतर सह्याद्रीची पर्वतरांग पूर्ण जी म्हणजे महाराष्ट्रापासून ते केरळपर्यंत जी पूर्ण पर्वतरांग आहे ती आहे, ते सगळ्या ह्याच्यामध्ये, आणि वेरूळ आणि अजिंठाची लेणी ह्या आहेत.
टर्मिनस.
हे सोडून टेंटेटिव्ह लिस्ट जी आहे त्याच्यामध्ये पूर्ण आपला जो दक्षिण मुंबईमध्ये फोर्ट आणि चर्चगेटचा जो एरिया परिसर आहे तो त्याच्यामध्ये येणार आहे आणि माथेरानची जी टॉय ट्रेन आहे ती सुद्धा त्याच्यामध्ये येणार आहे.
परिसर.
पण खूपशा अशा वास्तू आहेत ज्या अजून लिस्टमध्ये आपण घातल्या पण नाही आहेत आणि असल्या पाहिजेत असं.
बरोबर. अच्छा. त्या कोणत्या आहेत, म्हणजे काही मॅनमेड आहेत का नॅचरल आहेत महत्वाचं?
दोन्ही आहेत.
आता शिवाजी महाराजांचंच नाही, कितीतरी अनेक किल्ले आहेत ज्याच्यामध्ये वैशिष्ट्यपूर्ण आहेत, त्यांची बांधणी जगात कुठेही अशी नाही.
हं. हं.
म्हणजे महाराजांचे तर सगळे किल्ले आहेतच, पण ते सोडलं तर आपण देवगिरीचा किल्ला पाहिला किंवा नरनाळ्याचा किल्ला पाहिला किंवा पोर्तुगीजांनी बांधलेले काही किल्ले आहेत, वसईचा असेल, अर्नाळा असेल, तर असे वेगवेगळे किल्ले आहेत ज्याचं संवर्धनाची खूप गरज आहे.
हं.
अंबरनाथचं मंदिर आहे, हे मॅनमेड कॅटेगरीमधले झाले, पण आपण नॅचरल ह्याच्यात बघा सगळ्यात मोठं जगामध्ये कुठेही नाही असं लोणारचं जे रिव्हर आहे, म्हणजे बसाल्ट रॉकमधलं एकमेव मिटिओराईट क्रेटर आहे जगामध्ये, आणि ते यादीमध्ये नाही, टेंटेटिव्ह यादीमध्ये पण नाही.
हं, हं, हं. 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 ओके.
ह्याचा खूप मोठा धक्का आहे.
हं, हं, हं.
त्याच्या जवळच हल्लीच नॅशनल जॉग्राफिकनी एक छोटं तळं त्यांना मिळालं जे चंद्राच्या कलेप्रमाणे रंग बदलतं.
अच्छा.
हे अशा खूपशा गोष्टी आहेत ज्या लोकांना माहिती नाहीत आणि ज्याचं संवर्धन झालं तर त्याच्या म्हणजे आपला वारसाचं जतन होईल येत्या काळामध्ये.
हं, हं, हं. बरोबर. करेक्ट. पण म्हणजे असं आपण स्वतःहून पण असं काही सांगू शकतो का, सुचवू शकतो का? तुम्ही म्हणालात की ही धक्कादायक गोष्ट आहे की हे आलेलंच नाही अजून, कोणाच्या लक्षातच नाही आलेलं आहे.
<laughs> खरंय.
मग हे कसं काय पुढे आणता येईल?
नाही, मी एक उदाहरण देतो.
हां.
गुजरातमधलं उदाहरण आहे.
हं, हं.
करण ग्रोवर म्हणून एक एकदम फेमस आर्किटेक्ट आहेत आणि ते हे कन्झर्वेशनच्या फील्डमध्ये एकदम नावाजलेले आहेत.
हं, हं.
आणि त्यांच्याबरोबर एक बोर्डवेकर नावाच्या मराठी बाई आहेत, बरोडालाच राहतात. ह्या दोघांनी मिळून चंपानेर पावागड नावाचा एक किल्ला आहे, किल्ला आणि पूर्ण राजधानी होती, इस्लामी राजवटीची एक ही होती राजधानी. त्याच्याकरता ते खूप झटले, कित्येक वर्ष त्यांनी अभ्यास केला आणि ते मांडलं गुजरात गव्हर्नमेंट, सेंट्रल गव्हर्नमेंट, आणि मग फायनली 2004 साली मला वाटतं चंपानेर पावागड हे युनेस्कोच्या यादीमध्ये आलं, वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये आलं.
अभ्यास केला. हं, हं.
हे दोन लोक करू शकतात तर माझ्या मते कोणी करू शकतं.
अर्थात.
म्हणजे ऑफकोर्स तुम्हाला टेक्निकल बॅकिंग लागेल त्याच्याकरता, पण हे पॉवर ऑफ वन जे म्हणतात ते हे पॉवर ऑफ वन आहे की आपण उभे राहू शकतो.
हां.
तर मुंबईत कितीतरी स्थानं अशी आपण बघू शकतो. बाणगंगा
हं. बरोबर.
ही ही लोकांची चळवळ असू शकते की आम्हाला ही वर्ल्ड हेरिटेज साईट पाहिजे.
हं.
आणि वर्ल्ड हेरिटेज साईटचे दोन फायदे होतात, एक तर फंडिंग येतं आणि दुसरं म्हणजे की तिकडे टुरिस्ट येतात, पर्यटक आले की त्यांच्यावर पैसा पण येतो.
हं. बरोबर. हं. डेफिनेटली.
म्हणजे आजूबाजूच्या लोकांचं चलनीत पैसा आला की रोजगार मिळतो आणि इकॉनॉमी वाढते त्या.
हां, रोजगार असतो आणि त्यातून समृद्ध होते. अर्थात. त्यामुळे हे झालं आता तुम्ही सांगितलं त्या सगळ्या म्हणजे बाकीच्या पण गोष्टी आहेतच. तुम्ही आता त्यांचंही उदाहरण दिलं ज्यांनी चंपानेर आणि पावागडचं केलं.
बरोबर.
तर आपल्या इथून काय लोकांना तुम्ही आवाहन कराल किंवा सांगाल? तुम्ही एक अभ्यासकही आहात.
हो, मी अभ्यासक आहे आणि मी हेरिटेज वॉक्स कंडक्ट करतो. म्हणजे मुंबईमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी हे झालं पाहिजे, लोकांना कळलं पाहिजे की मुंबईचा वारसा काय आहे.
हं.
म्हणून गावदेवी, भुलेश्वर, परळ, लालबाग या ठिकाणामधली जुन्या वास्तू, नव्या वास्तू, मधल्या काळातल्या वास्तू अशा वेगवेगळ्या गोष्टी दाखवतो. जसं परळला एक शिवाची 12 फूट उंच मूर्ती आहे 5व्या शतकातली, हे लोकांना माहिती नाही आहे.
बरोबर.
अशा वास्तू लोकांना दाखवल्या पाहिजे आणि लोक जेव्हा हेरिटेज इव्हॅन्जलिस्ट होतील, म्हणजे प्रसारक होतील हेरिटेजचे, तेव्हा मला वाटतं माझं काम झालं असं.
बरोबर. नक्कीच नक्कीच. तुमच्या या कामासाठी तुम्हाला अनेक शुभेच्छा.
धन्यवाद.
आणि आज आपण इथे आलात आणि या दिनाच्या निमित्ताने आम्हाला उपयुक्त अशी माहिती दिलीत त्याबद्दल सह्याद्री वाहिनीतर्फे मी आपली आभारी आहे.
धन्यवाद.
वळूयात पुढल्या बातम्यांकडे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाद्वारे जाती निर्मूलन, शांतता, बंधुत्व आणि समतेचा विचार मांडला. मात्र अजूनही समाजात जातीभेद होत आहे. त्यामुळे समतेच्या दिशेनं पुढे जाण्यासाठी सर्वांनी जात विसरा असं आवाहन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष खासदार रामदास आठवले यांनी केलं आहे. बाबासाहेबांच्या 125व्या जयंती वर्षानिमित्त रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं जाती तोडो समाज जोडो समता अभियान राबवण्यात येत आहे. समता रथाचं आज पंढरपूरमध्ये स्वागत करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. समाजानं आंतरजातीय विवाहाला पाठिंबा द्यावा असंही ते म्हणाले. पंढरपूरनंतर उस्मानाबाद, लातूर मार्गे हा समता रथ औरंगाबादकडे रवाना होणार आहे. राज्य सरकारनं जादूटोणा विरोधी कायद्यानंतर आता सामाजिक बहिष्कार विरोधी कायदा संमत केला आहे. यामुळे राज्यातल्या सामाजिक बहिष्काराला आता खऱ्या अर्थानं मूठमाती मिळणार आहे, असं महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्याध्यक्ष अविनाश पाटील यांनी आज पुण्यात पत्रकारांशी बोलताना सांगितलं. समाजात लोकांना वाळीत टाकणं, त्यांच्यावर अत्याचार करणं यामुळे अनेकांनी आत्महत्या केल्या. अंधश्रद्धा निर्मूलनचे संस्थापक नरेंद्र दाभोळकर यांनी जात पंचायतीस मुठमाती अशी मोहीम सुरू करून सरकारनं याविरोधात कायदा करावा अशी मागणी केली होती. अखेर त्याला यश आलं आणि हा कायदा संमत झाला असं पाटील यावेळी म्हणाले. सिंचन आणि वीज निर्मितीसाठी पाण्याचा मोठ्या प्रमाणावर वापर होत असल्यामुळे साताऱ्यातल्या कोयना धरणातल्या पाणीसाठ्यानं तळ गाठला आहे. कोयना धरणात सध्या 31.74% म्हणजेच 33.41 TMC इतका पाणीसाठा शिल्लक आहे. गेल्या वर्षी याच काळात कोयना धरणात 56.44% म्हणजेच 59.40 TMC पाणीसाठा होता.
सध्या पाण्याचे जे नियोजन आहे ते पश्चिमेकडे वीज निर्मितीसाठी दिवसा 5.01 दलघमी म्हणजेच 0.18 TMC पाणी लागते. तसेच पूर्वेकडे सिंचनासाठी 3.53 दलघमी म्हणजे 0.12 TMC पाणी म्हणजे दररोज वापर होत आहे.
कृष्णा पाणी वाटप तंटा लवादानं पूर्वेकडच्या सिंचन प्रकल्पासाठी निर्धारित केलेला पाणीसाठा संपुष्टात आला आहे. पाऊस पडेपर्यंत व्यवस्थापनाला पाण्याच्या नियोजनासाठी कसरत करावी लागणार आहे. या पार्श्वभूमीवर वीज निर्मितीच्या पाण्यात कपात होण्याची शक्यता आहे. शेतातला कचरा वापरून जैव इंधन निर्मिती करणारा देशातला पहिला कारखाना लवकरच उत्तराखंडमधल्या काशीपूर इथं सुरू होणार आहे. येत्या 22 एप्रिलला केंद्रीय मंत्री डॉ हर्षवर्धन यांच्या हस्ते या 2G bio ethanol कारखान्याचं उद्घाटन होईल, अशी माहिती मुंबईतली ICT अर्थात रसायन तंत्रज्ञान संस्थेचे प्रमुख डॉ अरविंद लाली यांनी दिली. मुंबईत आज झालेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. हे जागतिक दर्जाचं तंत्रज्ञान मुंबईतल्या ICT संस्थेनं तयार केलं आहे. 35 कोटी रुपयांच्या खर्चातून तयार झालेल्या या कारखान्यात वार्षिक 7,50,000 लिटर इथेनॉल निर्मिती होऊ शकते. मऊ चिपाट, तांदूळ पेठा, कठीण लाकडाचे चिपळे, भुगा, कापसाचे देठ, बांबू अशा कुठल्याही जैविक कचऱ्यातून 24 तासात या इथेनॉलची निर्मिती करता येणार आहे. देशभरातल्या 100पेक्षा अधिक शास्त्रज्ञांनी या प्रकल्पासाठी काम केलं आहे. यातून शेतकऱ्यांना अतिरिक्त रोजगार, कच्च्या तेलाच्या आयातीत कपात आणि कार्बन उत्सर्जनात घट असे अनेक उद्दिष्ट साध्य करून भारताला हरित अर्थव्यवस्था बनण्यासाठी मदत होऊ शकेल. 2G ethanol निर्मितीमुळे 2017पर्यंत 10% जैव इंधन मिश्रित पेट्रोल उत्पादनाचं उद्दिष्ट देखील साध्य होऊ शकेल, अशी माहिती ICTचे कुलगुरू GD Yadav यांनी दिली आहे.
बायो इथेनॉल म्हणजे इंधन तयार करतो की उत्पादनाचे जे खर्च असतो तो कमी लागणार आमच्या याच्यासाठी, तो एक महत्त्वाचा फायदा. आणि भारतामध्ये असे जवळजवळ 3000 मिलियन टन्स केर कचरा अवेलेबल आहे, त्याच्यातनं आपण 1000 कोटी लिटर इथेनॉल तयार करू शकतो.
भारताची जिम्नॅस्ट दीपा कर्माकर रिओ ऑलिम्पिकसाठी पात्र ठरली असून ऑलिम्पिकसाठी पात्र ठरणारी ती पहिली भारतीय जिम्नॅस्ट आहे. महिलांच्या रिदमिक जिम्नॅस्टिक प्रकारात तिनं उत्तम कामगिरी केली असून त्या बळावर त्रिपुराच्या या खेळाडूनं आपली ऑलिम्पिक वारी पक्की केली आहे. हवामान. बंगालच्या उपसागरातली प्रतिचक्रीवादळाची स्थिती आणि मध्य भारतातली अतिउष्ण तापमान यामुळे देशाच्या पूर्व भागात उष्णतेची लाट पसरतीये. या भागात अनेक ठिकाणी पाऱ्यानं 40 अंशाचा टप्पा ओलांडला आहे. परिणामी देशाच्या वायव्येकडेही उष्णतेचं प्रमाण वाढत चालल्याची माहिती भारतीय हवामान विभागाचे महासंचालक लक्ष्मण सिंह राठोड यांनी आज दिली. ओदिशातल्या तितरगड इथं काल 46.3 दशांश सेल्सिअस इतकं तापमानाची नोंद झाली. राज्यातही मध्य महाराष्ट्र आणि विदर्भाच्या काही भागात कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली आहे. गेल्या आठवडाभरापासूनच विदर्भात उष्णतेचे तीव्र चटके जाणवत असून पारा 42 अंशाच्या वर गेला आहे. राज्यात सर्वात जास्त तापमान चंद्रपूर इथं 45 अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं. नागपुरात उन्हापासून बचाव करण्यासाठी सकाळीच ऊन पडण्यापूर्वी नागरिक काम आटोपत आहेत. येत्या 36 तासात संपूर्ण राज्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील. याच काळात विदर्भ आणि मराठवाड्यात उष्णतेची लाट निर्माण होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल 34 किमान 24, नागपूर 43 24, पुणे 40 21, औरंगाबाद 41 28, नाशिक 39 20, कोल्हापूर 40 22, रत्नागिरी 33 25, सोलापूर 43 26 आणि अमरावती कमाल 43 किमान 25 अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यात प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीपासाठीही राबवण्याचा राज्य सरकारचा निर्णय. सलग 15व्या महिन्यात डाळींच्या चलन फुगवट्याचा दर 2 अंकी, केंद्र सरकार परिस्थितीबाबत दक्ष. देशातल्या अपूर्ण अवस्थेतल्या 89 सिंचन योजना येत्या 4 वर्षात पूर्ण करणार, केंद्रीय कृषी मंत्री. दिवाळखोर उद्योगपती विजय मल्ल्या यांच्याविरोधात विशेष न्यायालयाकडून अजामीनपात्र वॉरंट जारी. सिंचन आणि वीज निर्मितीसाठी पाण्याचा मोठ्या प्रमाणावर वापर होत असल्यामुळे कोयना धरणातल्या पाणीसाठ्यानं गाठला तळ. आणि पूर्व भारतात उष्णतेची लाट, विदर्भ आणि मराठवाड्यातही पारा चढा राहण्याचा हवामान विभागाचा अंदाज. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.